Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
3 लाखाच्या हुंड्यासाठी विवाहितेला पेट्रोल टाकून पेटविले. रंजना काशीनाथ साळुंके, वय 21, अलवळी, तालुका बिदर या विवाहितेचा नवरा, सासू सासरे, नणंद आदींनी माहेरहून 3 लाख रुपये हुंडा आण म्हणून तगादा लावून 26 जानेवारी रोजी घराशेजारी शेतात नेऊन विवाहितेला पेट्रोल ओतून जिवंत जाळण्यात आले. सदर विवाहितेला सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटल येथे आणला असता काल संध्याकाळी त्याची प्राणज्योत अखेर काल मालवली. सदर घटना 26 जानेवारी रोजी अलवळी, तालुका बिदर येथे घडली आहे. सदर मुलीच्या आईने जोपर्यंत सासरकडच्या लोकांवर खुनाचा गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही. माझ्या मुलीच्या मारेकऱ्यांना अटक करा, माझ्या मेलेल्या मुलीला न्याय द्या, असे प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. 26 जानेवारी रोजी सदर घटना घडली आहे. अलवळी, तालुका बिदर, बोगळी येथे घटना घडली. सदर मृत महिलेस एक मुलगा वय 3 वर्ष आणि एक मुलगी 9 महिने असे 2 अपत्य आहेत. सदर घटना घडल्यापासून नवरा, सासू सासरे फरार आहेत. सदर घटनेची नोंद सिव्हिल चौकीत झाली आहे.
की मला हुंडा मागतात ह्याने, माझ्या नवऱ्याला गाडी पाहिजे म्हणतात.
3 लाख रुपये.
3 लाख रुपये सारखं म्हणत होते की मला छळ करतात वहिनी याने, की ह्याने 3 लाख रुपये द्यावं म्हणून. आमची मागणी एवढीच आहे की ते सगळ्यांना यावं, त्यांनी आमच्या समोर आम्ही तेव्हा ते प्रेत उचलणार, तोपर्यंत आम्ही हात लावणार नाही.
आणि तिकडचे डिपार्टमेंट म्हणते ती त्यांना अटक केलेली, ते डिपार्टमेंट रुसवत घेतात, रुसवत घेऊन आमची न्याय त्यांनी देत नाहीत. आणि मला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे.
आणि सरपंच नाव का
आणि ते सरपंच चिचोंदरीच आहे म्हण, ते गाव चिचोंदरी.
तो 1 लाख रुपये घ्या, मिटवा म्हणून आम्हाला ते दिवशी म्हणालता.
1 लाख रुपये घेऊन मिटवा म्हणताय, आम्हाला पैशाची आशा नाहीये. आणि
कुणा कुणाच लाख लाख रुपये घेऊन कुणा कुणाच जीव मारला काय माहिती.
त्यांचे नाव सांगते मी. त्याच्या दिराचं नाव एकनाथ, रेखा साळुंके एकनाथ. त्याच्या बापाचं नाव मनोहर साळुंके. त्याच्या आईचं नाव शिलाबाई. ते शिलाबाई बी म्हणत होती की एवढे पैसे आणली तर याला ठेव, नाही जर पैसे आणली तर रानात नेऊन जाळ, म्हणून त्याची सासू हे शब्द बोलत होती. आज पोरीला दबाव टाकला. त्याचा नवरा 6 दिवस इथं होता दवाखान्यात. आज पोरीला मारून त्यानं फरार झालेली आहे. मी कमांडर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मी मेडिकलमध्ये औषध आणोपर्यंत त्यानं का पळून गेला? तो चोर नव्हता तर का गेला?
जी पडी तिकडे बाहेरून.
त्याची जीभ बाहेर आली. मी पाणी पाजवल्यावर त्यांनी जीभ आत घेतलेली आहे.
पाणी पाजच तर पळाला त्यानं.
मेडिकलच्या माझ्याकडे पावत्या आहेत. मी ॲम्ब्युलन्सला मी स्वतः 12,000 रुपये भरून माझ्या बाळाला त्या गावानं रात्री 2ला गाडी तिथून सोडलेली आहे. आणि तिथं त्यांनी मला कोणी नव्हते, त्याचा नवरा आणि 2 लेकरं होते, मी एकटी गेले होते. सर, हात जोडून माझी एवढी विनंती आहे, मला न्याय द्यायला पाहिजे. मला पैशाची अपेक्षा नाहीये.
ठीक.